अमरावती जिल्हा वकील संघातर्फे स्वर्गीय ॲडव्होकेट एस झेड पाटील स्मृती प्रित्यर्थ क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. रविवारी या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. या स्पर्धेत वकील, कोर्ट कर्मचारी आणि न्यायिक अधिकारी सहभागी होणार आहे. या स्पर्धेबाबत अमरावती जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिरीष जाखड यांनी अधिक माहिती दिली.
दरवर्षीप्रमाणे वकिलांकरता आम्ही स्नेहसंमेलन आयोजित करत असतो. मध्यंतरी करोनाच्या काळामध्ये स्नेहसंमेलन कुठेतरी थांबले होते, परंतु यावर्षी आम्ही पुन्हा पूर्ववत स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये स्वर्गीय एच झेड पाटील स्मृती क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यामध्ये जवळपास वकिलांच्या सोळा संघांनी त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. वकिलांच्या संघाव्यतिरिक्त न्यायिक संघ तसंच कर्मचारी क न्यायालयीन कर्मचारी क्रिकेट संघ यांनी सुद्धा त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. ती जी स्पर्धा आहे ती दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीसपासून पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेजचं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर सुरू होते आहे. त्यानंतर त्या स्पर्धेचा पुढचा भाग जो आहे तो सत्ता सव्वीस आणि सत्तावीस तारखेला पुन्हा होणार आहे, त्याच्यातले राहिलेले मॅचेस, आणि तो जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत टुर्नामेंट चालणार आहे. तसंच स्नेहसंमेलन जे आहे अमरावती जिल्हा वकील संघातर्फे घेण्यात येणारं, त्यामध्ये मुख्यत्वे वकिलांकरता ऑर्केस्ट्रा, आनंद मेळा, अंताक्षरी, वकील सदस्यांकरता रांगोळी स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, कॅरम स्पर्धा, अश वादविवाद स्पर्धा असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. ते आम्ही जे शेड्यूल केलेले आहे ते दिनांक पंचवीस एक सं पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजतापासून ते सत्तावीस तारखेपर्यंत आम्ही ते आयोजित केलेले आहे. त्या वेगवेगळ्या वेळांमध्ये राहील. त्याचं शेड्यूलसुद्धा आपल्याला निश्चितच देण्यात येईल. तरी मी सर्व वकील सदस्यांना आवाहन करतो की या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावे. तरी सर्व वकील बांधवांना विनंती करतो की सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि त्याच्यामध्ये समावेश घ्यावा.